नमस्कार मंडळी and welcome to the vlog. Shyam Kadav vlog पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करतोय. ऑफकोर्स थंबनेलवरनं तुमच्या लक्षात आलं असेल की आपण चाललोय कुठे. प्रतापगडाचा रणसंग्राम आपल्याला इतिहासामध्ये प्रत्येकांना सगळ्यांनाच माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आणि त्यांच्या नेतृत्वात घडलेलं हिंदवी स्वराज्य, त्याच पराक्रमाची साक्ष देणारं waghnakh, ज्या वाघनखाने छत्रपतींनी अफजल खानाचा कोथळा काढला होता, ते ब्रिटनच्या गॅलरीमध्ये होतं आणि महाराष्ट्र सरकारच्या अथक प्रयत्नातून ते पुन्हा महाराष्ट्रात उद्या येते, अर्थात 19 जुलै रोजी येते. आणि तो जो कार्यक्रम सातारा येथे भव्य दिव्य होणार आहे, त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची एक खूप सुवर्ण संधी मला मिळाली आहे. त्यामुळे आम्ही आता तिकडे प्रवासात म्हणजे तिकडे निघालोय. एकूणात तो कार्यक्रम कसा असणार आहे, waghnakh जेवढ्या जवळून दाखवता येईल तेवढे निश्चित तुम्हाला दाखवेल, कारण त्या वाघनखांना छत्रपतींचा स्पर्श झालाय, छत्रपतींच्या हातात होती आणि त्याच वाघनखांनी अफजल खानाचा कोथळा काढलाय. त्यामुळे महत्त्वपूर्ण अशी घटना इतिहासात घडलेली आणि ती वस्तू आपल्याला प्रत्यक्षात बघायला मिळणार आहे. तर निश्चितच हा प्रवास आणि तिथला एकूणच कार्यक्रम मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मंडळी, ॲक्च्युली खंडाळ्यामध्ये आम्ही नाश्ता करायला थांबलो. खूप सुंदर असा हा परिसर आहे आणि पावसाने तुफान अशी झोड उठवलेली अक्षरशः. आणि इथं आता नाश्ता करून आमचा पुढचा प्रवास असणार आहे टुवर्ड्स सातारा. हा जो ते एक्सप्रेस हायवे आणि इथूनच आपल्याला आता पुढे जायचं आहे. तर मंडळी, आपला नाश्ता झालेला आहे. खंडाळ्याच्या गेस्ट हाऊसच्या इथे व्यवस्था होती ती आणि छान असा उपवासाचा नाश्ता, फराळ, काय म्हणतात त्याला, फराळ, उपवासाची खिचडी होती साबुदाण्याची, पण छान बनवली होती, अगदी दाण्याचं कूट वगैरे घालून मस्त छान. आता तो नाश्ता वगैरे करून निघालोय आता टुवर्ड्स सातारा. पुन्हा एकदा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर आहोत. पावसाने जो पाठलाग केलाय आमचा मुंबईपासून, तो आत्तापर्यंत तरी सोडलेला नाही. अर्थात पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे हा अनुभव देखील असलाच पाहिजे. Let's see आता काय पुढचा प्रवास रस्ताच आहे, पण काय रंजक काय एखादं असेल तर निश्चित तुम्हाला मी दाखवेन.
खंडाळ्यातून पुढे आल्यानंतर पुण्यातील भांडारकर इन्स्टिट्यूट जे आहे तिथे आलो आहे, काम होतं म्हणून. आणि इथून आता पुढचा प्रवास असणार आहे. फार प्राचीन असं इन्स्टिट्यूट आहे. इथलं स्ट्रक्चर पाहता म्हणजे पूर्णतः असं दगडी बांधकाम वगैरे आहे, त्यामुळे खूप छान आहे. आणि आपल्यासोबतचे
झोपला या झोपतो झोपतो.
वेदांत, राहुल चौरसिया, 3 आणि अजून आपण 6, एकूण 9 जण आहेत.
काच उघडायची.
खंबाटकी घाटाला सुरुवात होईल आणि त्याच्यात अलीकडे मराठा मावळा नावाचं हॉटेल आहे. आता इथे जेवायला आम्ही थांबलोय खरं तर. बराच वेळ झाला नाश्ता करून, पुण्यात थांबलो होतो त्यामुळे बराच वेळ झाला. अस्सल चुलीवरची रांगडी चव, बघूया, अनुभवूया कसं काय ते. मराठा मावळा म्हणजे काहीतरी स्पेशल आहे बहुतेक. आणि इथं किल्ल्याचं पूर्ण सेटअप केलेलं आहे. So let's see. तर हे आहे मेनू कार्ड इथलं आणि अशा पद्धतीचं हे सगळ्या थाळ्या आहेत. म्हणजे मराठा साम्राज्य थाळी मटन 5 ते 6 लोकांसाठी 2100 रुपये. हे दुसरे आहे मराठा साम्राज्य चिकन 1800 रुपये.
नाही, मी स्नॅप काढलाय, स्नॅप पाठवलेला, स्नॅप काढलेला, परत काढतो.
बरं, आम्ही आता टेम्पररी ऑर्डर अशी केली आहे की म्हणजे सरनोबत मटन थाळी, आणि याच्यामध्ये आहे काळं मटन, खरडा मटन, काळा रस्सा, आळणी रस्सा, मटन बिर्याणी, भाकरी अशा पद्धतीचं आम्ही ऑर्डर केलेलं आहे. बाकी आमची व्हेजची मंडळी जी आहेत ती या साईडला बसलेत, जे आज व्हेज खाणार आहेत. ऑफकोर्स मी काय आजचं माझा काय असं काही उपवास वगैरे नाही आहे.
मला ज्वारी बोललो. नाही नाही, ज्वारी बोललो.
मी ज्वारी बोललेलो.
बाजरी आहे ना.
मंडळी जस्ट जेवून झालोय आणि आता बाहेर पडतोय. पाऊसही थांबलाय. उर्वरित अंतर साधारण 2-2.5 तासाचं आहे. घाट सुरू व्हायच्या आधीच हे हॉटेल आहे.
मराठ मावळा, सॉरी मराठ मावळा नावाचं हॉटेल आहे. आणि नॉनव्हेज खायचं, नॉनव्हेज व्हेज, म्हणजे आमचे व्हेजवाले पण बरेच होते. खूप सुंदर जेवण आहे. कधी आलात तर नक्की भेट द्या. हा जो आउटफिट आहे किल्ल्याचा लगेच लक्षात येईल आपल्या, त्यामुळे खूप सुंदर आहे. आता आम्ही निघू थोड्या वेळात लगेच. तर मंडळी फायनली आपण सातारा येथे येऊन पोचलो. बराच वेळ मध्ये गेला आणि शक्य नाही झालं आपल्याला मधला प्रवास दाखवणं. खरं तर आता येऊन पोचले ते म्हणजे श्री chhatrapati shivaji maharaj संग्रहालय इथे, आणि इथेच उद्या हा वाघनखांचा कार्यक्रम असणार आहे. इथेच उद्या ते या संग्रहालयाचं उद्घाटन देखील उद्या इथेच म्हणजे याच संग्रहालयाचं उद्घाटन होणार आहे. आणि याच संग्रहालयाच्या आतमध्ये वाघनखे देखील त्याचं लोकार्पण होणार आहे. अर्थात काही काळापुरती भारतात ती असणार आहेत. तर आता इथे व्हिजिट देतोय आणि उद्याच्या कार्यक्रमामध्ये निश्चितच तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आजपुरता आम्ही इथे थांबतोय, म्हणजे मी इथे थांबतो आणि आता पुढचा प्रवास आहे हा उद्या सकाळपासून तुम्हाला निश्चितच दाखवेन. थोड्याच वेळात आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री म्हणजे सांस्कृतिक मंत्री इथे दाखल होणार आहे. तत्पूर्वी हे सर्व शिवकालीन मर्दानी खेळ, लाठीकाठी अशा पद्धतीचं हे सगळं प्रदर्शन करताना हे सगळे तरुण मंडळी आणि फार सुंदर असं सजवलेलं आहे श्री chhatrapati shivaji maharaj संग्रहालय सातारा. थोड्याच वेळामध्ये इथे कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
या स्वागतासाठी महाराष्ट्राचं राज्यशस्त्र पट्टा आणि waghnakh यांची प्रतिकृती आपण भेट देत आहोत माननीय मुख्यमंत्र्यांना. मी मुनगंटीवारांना विनंती करतो की माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचंही इथे स्वागत करावं. त्याचबरोबर माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांचंही आपण स्वागत करावं.
एका बाजूला आपण देव तर पाहिला नाही कोणी, पण देवाचे कुठले जे काय सण असतात त्या तारखेप्रमाणे होत असतात. पण मला एक समजत नाही की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा कुठलाही विषय निघतो त्यावेळेस त्याच्यावर वादविवाद का निर्माण केले जातात.
ज्या मातीचा कण आणि कण अनमोल झाला त्या महाराष्ट्रामध्ये अशी मागणी आम्हाला करावी लागते की अफजल खान जो हिंदवी स्वराज्याचा शत्रू होता, जो पहिला दहशतवादी ज्याला म्हणता येईल, की जेव्हा तो लाखोचं सैन्य घेऊन आला तेव्हा एकच संकल्प करून आला की मैं छत्रपती शिवा को जिंदा या मुर्दा पकडूंगा. असा तो अफजल खान, त्याचं उदात्तीकरण महाराष्ट्राच्या भूमीत होत होतं.
आणि 5 तारखेला जेव्हा ही नसती आली तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की 5 मे 2008 ला दुर्दैवाने या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण हे नियमानुकूल करण्याचा निर्णय झाला होता. पण आपल्या सर्वांचं सौभाग्य आहे की तो 5 वर्षात जी कागदपत्र द्यावी लागतात ती कागदपत्र महाराष्ट्राच्या सुदैवाने आणि त्यांच्या दुर्दैवाने ती कागदपत्र देण्यात आली नाही. आणि नंतर जेव्हा मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याच्या कानावर ही घटना सांगितली की हे अतिक्रमण हटवणं हे शिवभक्त म्हणून तुमची आमची सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे, 10 नोव्हेंबरला हे अतिक्रमण हटलं.
तुम्ही चांगल्या मताधिक्याने विजयी करा, कायमच्या योजना चालू राहतील. त्याच्यामध्ये विरोधक काहीतरी टंगलमंगल करतात, हे असं आहे चुनावी जुमला आहे. अरे कशाचा चुनावी जुमला आहे, सगळं व्यवस्थित चाललं, कशाचा रे चुनावी जुमला? एक तर स्वतः काही करायचं नाही, दुसरं काही करत असले तर असले नावं ठेवायचे, हे धंदे बंद करा. आता फार झालं, अति व्हायला लागलं. त्याच्यामध्ये जनतेला पण कळतं योग्य काय ना अयोग्य काय, याही गोष्टीचा विचार हा सर्वांनी केला पाहिजे.
स्वराज्यातही काही असे लोक होते की जे शंका उत्पन्न करायचे, पण त्या सगळ्या शंका संपवून छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य त्या ठिकाणी प्रस्थापित करून दाखवलं. आणि म्हणूनच मला विश्वास आहे, आज सुधीर भाऊंनी ज्यावेळी मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं त्यावेळी त्यांना देखील वाघनखं दिली आहे. आता कोणाचा कोथळा तर काढायचा नाही आहे, पण काहींच्या बुद्धीवर बुरशी आली आहे, काहींच्या बुद्धीवर जंग चढलाय. मुख्यमंत्री महोदय, त्या वाघनखांनी त्यांची बुरशी आणि जंग काढण्याचं काम हे मात्र निश्चितपणे आपण कराल, हा मला विश्वास आहे.